आजच्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा आपल्या सर्वांना माहिती आहे आणि या आरक्षणाच्या मुद्द्याला धरून बऱ्याच वर्षापासून वसंतराव नाईक जेव्हा होते त्याच्या पूर्वीपासून या ठिकाणी बंजारा समाजाची मागणी ही एस टी प्रवर्गामध्ये करण्यात यावी अशी मागणी सातत्याने जोर धरत होती मधातल्या काळामध्ये सरकार बदललेत विषय बदलला आणि बंजारा समाज तसाच राहून गेला पूर्वीच्या काळामध्ये आपण सी पी एन बिराळमध्ये विदर्भ होता त्या विदर्भाच्या कारकिर्दीमध्ये सी पी एन बिराळच्या कारकिर्दीमध्ये बंजारा समाजाला एस टीचा प्रवर्गामध्ये आरक्षण भेटत होतं आणि त्या ठिकाणी लाभ भेटत होता बिजाम काळामध्ये संपूर्ण या मराठवाड्यातला बंजारा समाज हा आदिवासीमध्ये होता त्याला आदिवासीची सवलत भेटत होती आदिवासीचे त्यांनी लाभ घेतलेला आहे असे एक जी आर नव्हे एक तर एकोणीसशे एकाहत्तरचा जी आरमध्ये सुद्धा तेच आहे दोन हजार चोवीसला सुद्धा सरकार तेच म्हणते दोन हजार सतराला पण तेच म्हणते आहे सगळं असताना सुद्धा आम्हाला या ठिकाणी सवलती भेटत नाही या ठिकाणी मराठा समाजाला जवळपास अठ्ठावन्न लाख इतक्या नोंदी या महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा आधार म्हणून काल जे जी आर निघाल आपण बघितलं असेल महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्यांचा सर्वांना व्हॅलिडिटी देण्यात यावं असे जी आर काढलं सगळे सोयऱ्यांना देण्यात यावं असे जी आर काढलं आणि आम्ही असं म्हणतो आम्हीसुद्धा त्या जी आरमध्ये त्या गॅजेटमध्ये हैदराबादच्या गॅजेटमध्ये आमचं तर स्पष्ट असं लिहून आहे त्या ठिकाणी हो। की आम्ही आदिवासीमध्ये आहो आम्ही ट्राईबमध्ये आहो आमची बोलीभाषा एक आहे आमचं ड्रेस एक आहे आमचं खाणं पिणं एक आहे आमचं आणि या ठिकाणी आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या लोकांसोबत ओटी बेटीचा व्यवहार आहे या देशामध्ये इतकी विविधता आहे हे सगळ्यांना माहीत असताना सुद्धा आम्ही वंचित राहिलो म्हणून या महाराष्ट्रातील त्यातल्या त्यात मराठवाड्यातील बंजारा समाजाला पुन्हा एक वेळेस आदिवासीची सवलत मिळावी म्हणून हा या ठिकाणी बैठकीचा आयोजन करण्यात आहे उद्यापासून बैठका असतील तालुक्यावर मोर्चे असतील जिल्ह्यावर मोर्चे असतील जिल्ह्याचा मोर्चा किमान दोन लाखाचा असेल आणि मराठवाड्याचा मोर्चा किमान वीस लाख लोकांचा असेल तेवढी तयारी या ठिकाणी या समाज बांधवांच्या वतीनं सर्वांच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे या मोर्चाचं नेतृत्व आता कोणा नेत्याला करता येणार नाही कोणत्या ना, साधू संत करता येणार नाही कोणत्या ना, पुढारीला करता येणार नाही हे ना, ये मुवमेंट ही चळवळ आणि हा आंदोलन संपूर्णपणे तांड्यातल्या वाडीमध्ये राहणाऱ्या गोरगरीब बंजारा समाजाचे कार्यकर्ते करणार आहेत एवढेच या ठिकाणी सांगतो जय हिंद जय ओबीसी